बोला. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केलेली आहे, याच्यावर काय?
राज्य सरकारने हेक्टरी जी मदत जाहीर केली आहे कोरडवाहू शेतकऱ्यांना 18,500, पण तुम्ही खर्चाचा जर हिशोब लावला तर एक एकरला 20,000च्या वरी खर्च येतो. 5 ते 6 हजार रुपये सोयाबीनची बॅग आहे, 2,000 रुपयाचा खताचा थैला आहे, ट्रॅक्टरचा खर्च आहे, त्याची नांगरणी आहे, वखरणी आहे. हे सगळं जर कॅल्क्युलेशन जर केलं तर ही केलेली मदत शेतकऱ्यांना अजिबात परवडणारी नाही. खरं तर शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यायला पाहिजे होतं. त्याचबरोबर आता कर्जमाफीचा विषय आहे, कर्जमाफीसुद्धा शेतकऱ्यांची सरसकट केली पाहिजे. शेतकऱ्यांच्या लेकरांच्या शैक्षणिक शुल्क जे आहे ते सुद्धा शुल्क माफ केलं पाहिजे. शेतकऱ्यांना शेती परवडणारीच नाही, पण शेतकरीच असा आहे की जो जुगारासारखा डाग जो खेळतो, त्याला जुगार म्हणतो आपण, तसा डाग फक्त शेतकरी खेळतो तो डाव. पण त्या डावावर सुद्धा पावसाचं जे संकट आलं, आसमानं जे संकट आलं, त्याच्यावर सुद्धा आता शेतकऱ्यांना या सरकारने केलेली ही जी मदत आहे ती अत्यंत अल्प आहे. शेतकऱ्यांना आज घडीला पूर्ण कुटुंब, सगळं लेकरबाळं, सगळं शेतबाळं, सगळं आयुष्य उद्ध्वस्त झाल्यानंतर आज शेतकऱ्यांना ही दिलेली मदत अगदी तुटपुंजी आहे. या मदतीने शेतकऱ्याचं काहीच होणार नाही. शेतकऱ्याचं कंबरडं अक्षरशः मोडलेलं आहे. शेतकरी पुन्हा उभा राहू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शासनाला विनंती आहे, हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावं, सरसकट सातबारा कोरा करावा, शैक्षणिक शुल्क माफ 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 करावं. शेतकऱ्यांना जे आता यावेळेस बियाणं देणार आहे ते पूर्णतः अनुदानित बियाणं द्यावं. मग हरभरा असेल, टाळके असेल, तरच शेतकरी परवडेल, सहज शेतकरी जगेल, असं आमचं स्पष्ट मत आहे.